लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांवर गुन्हा दाखल. शांतिगिरी महाराजांवर आचारसंहितेचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. नाशिकचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी त्र्यंबकेश्वरच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या मतदान केंद्रावर मतदान केले. मतदान केल्यानंतर शांतिगिरी महाराजांनी आपल्या गळ्यातील हार EVM मशीनला घातला. त्याआधी त्यांनी मतदान केंद्राबाहेर बेलफुलाने पूजा करून वंदन केलं होतं. हा आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भातील घटनेची माहिती मागवली होती. आता शांतिगिरी महाराजांवर आचारसंहितेचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्र्यंबकेश्वरमधील मतदान केंद्रातील मतदान कक्षावर गळ्यातील हार टाकणे शांतिगिरी महाराजांना भोवलं आहे. यामुळे शांतिगिरी महाराजांच्या अडचणीत वाढ होणार असल्याची शक्यता आहे. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.